नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. बघू शकताय तुम्ही बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि प्रत्येक आठवडा बाजार व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घरबसल्या तुम्हाला सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, लोणी बाजार, अकलूज बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या किमती घरबसल्या पाहायला मिळतील. तर आज आपण सांगोला बाजारातील पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक आठवडा बाजारचे व्हिडिओ, प्रत्येक भागातील प्रत्येक भागातील गायींच्या किमती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सांगोला बाजारातील गायींच्या किमती आपण आज जाणून घेऊया. किती वेळ आहे ही? होय, किती वेळ आहे? पहिला रो. कुठल्या ब्रीडचे ही? होय काका, कुठल्या ब्रीडचे? कुठल्या ब्रीडचे ही? कुठल्या ब्रीडचे?
काय वगैरे आम्हाला नाही एवढं.
दाताला कसे? दाताला आदत आहे. किती दिवस टाइम आहे हिला अजून? दहा दिवस. कितीला मागणी होती? मागणी कितीला होती? एक लाखाला. किती आलं तर द्यायचे? किती आलं तर द्यायचे? बरोबर, ठीक आहे मित्रांनो, लाख रुपये आलं तर द्यायचे. बघू शकताय. आणि कुठल्या ब्रीडचे कमेंट करून सांगा. पहिलं रो आदत कालवड आहे, अजून कालवड बघू शकताय तुम्ही. किती वेळ आहे? पार्टी आहे काय? दुसऱ्या वेताची पार्टी. किती लिटर दूध चालू आहे? बार सहा सहा लिटर. तुम्ही दिली काय? किती दिली? बत्तीस हजार. बारा लिटर दूध आहे बोलीत. गाव कुठ? गाव कुठलं? उपळाई खुर्द. मोबाईल नंबर सांगा की. शहात्तर वीस चोवीस ब्याण्णव ब्याऐंशी. भया किती येताचे? दुसऱ्या येताचे. दाताला सायदाती. पार्टी आहे. किती दूध चालू आहे हिचं आता? चार पाच चार पाच लिटर. किती सांगताय? पस्तीस हजार. गाव कुठलं? महिम. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याण्णव पंचवीस सव्वीस साठ बत्तीस. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे? निर्निमगाव. किती वेळ येताचे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. पार्टी आहे का?
हा, पार्टी.
त्रिवेणी क्रॉस. दूध दोन टायमाला दहा लिटर, दहा अकरा लिटर दोन टायमाला. त्रिवेणी क्रॉस ब्रीडची गाय आहे मित्रांनो, पार्टी दहा अकरा लिटर दोन टायमाचं दूध चालू आहे. किती किंमत सांगता येईल? पस्तीस हजार. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर. बघू शकताय मित्रांनो, गाय हाईट वेट गाय आहे, बघू शकताय. दहा अकरा लिटर दूध चालू आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे? पेनूर. किती वेळ येताची आई? तिसऱ्या पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? दूध किती चालू आहे? पाच पाच लिटर, दोन टायमाला दहा लिटर. किती किंमत सांगता येईल? तीस हजार. मित्रांनो दहा लिटर दूध चालू आहे. पार्टी काय आहे शेतकऱ्याजवळची. तीस हजार रुपये किंमत सांगितली. दहा अकरा लिटर दोन टायमाला दूध चालू आहे. मोबाईल नंबर सांगा की. बरं ठीक आहे, मोबाईलच नाही शेतकऱ्याजवळ. किती वेळ आहे? चौथ्या चौथ्या येताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय कासाला वगैरे. किती वेळ येताचे म्हणला ही? होय, चौथ्या येताची. किती दिवस टाइम आहे? किती दिवस टाइम आहे? वेलेली आहे काय? किती दिवस झाले येऊन? दोन महिने. खाली तिथंच कालवड आहे. गाव कुठलं? कुठलं गाव म्हटलं?
चप्पल आटपाडी.
शेटफळे आटपाडी. बरोबर. दूध किती चालू आहे? पंधरा लिटर दोन टायमाचं. किती किंमत सांगता येईल? किंमत साठ हजार. मोबाईल नंबर सांगा की. सत्तर अठ्ठावीस सव्वीस झिरो तीन त्र्याऐंशी. साठ हजार. साठ हजार किंमत सांगितली मित्रांनो. पंधरा लिटर दूध चालू आहे. दोन महिने झाले येऊन. खाली कालवड पण आहे, बघू शकताय. काय हाईट वेट काय बघू शकताय. पंधरा लिटर दूध, साठ हजार किंमत, खाली कालवड आहे. किती वेळ आहे?
पार्टी पार्टी
किती वेळ आहे?
तिसऱ्या. अरे ए चालती तुझी व्हिडिओ मध्येच निघले.
होय, पार्टी आहे काय?
पार्टी पार्टी दूध दिवसाला पंधरा लिटर आहे.
किती दूध चालू आहे? पंधरा लिटर.
हम्म आता तिसऱ्यांदा भरली म्हणजे माझ्यावरच आहे आता भरायची.
होय होय. किती सांगताय तिथं?
ते सांगा पस्तीस हजार सांगतो.
पस्तीस हजार. गाव कुठलं?
परिदिवाळी
कोरेतेवाडी. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव एकाहत्तर.
अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव एकाहत्तर. दूध किती चालू आहे मला?
पंधरा लिटर.
पंधरा लिटर. किंमत
किंमत पस्तीस सांगतोय, देऊ हिशोबानं.
पस्तीस हजार किंमत सांगितली आहे मित्रांनो. पंधरा लिटर दूध चालू आहे, बघू शकताय.
नाही आपा मुलाखत आहे की त्यांच्या चॅनलवर.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? पंढरपूर. किती वेळ येताय?
तिसऱ्या हाताची
तिसऱ्या येताची पार्टी आहे काय?
पार्टी.
किती दूध चालू आहे? दूध दोन टायमाला दहा लिटर.
पाच पाच लिटर.
किती किंमत सांगता याची?
तीस हजार.
तीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद सदुसष्ट एकोणसत्तर शहाण्णव शहाण्णव एकाहत्तर.
नव्वद सदुसष्ट एकोणसत्तर शहाण्णव एकाहत्तर. दहा लिटर दूध, तीस हजार किंमत. किती वेळात आलं येलेली? किती?
तिसऱ्यांदा येईल आता.
तिसऱ्यांदा.
रिपोर्टिंग चालू
ही किती वेळात आहे?
ती दुसऱ्यांदा येईल या.
दुसऱ्यांदा गेली आहे. अं, किती दिवस झाले येऊन?
एक महिना झाले येऊन.
एक महिना. किती दूध चालू आहे हिचं?
तिला आता सात सात लिटर दूध चालू आहे.
सात सात लिटर, दोन टायमा चौदा लिटर.
चौदा लिटर.
बरोबर. हिची किती किंमत सांगताय? किंमत
तिची किंमत पन्नास हजार.
पन्नास हजार, चौदा लिटर दूध. ठीक आहे. किती वेळ येत आहे मामा? किती वेळ येत आहे? तिसरं येत आहे का? किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे अजून? किती दिवस टाइम आहे म्हणलं? येईल आहे काय? काय आहे खाली? हा, खोंड आहे. किती पिळे दुसऱ्या येताला दूध? दूध
दूध दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा दहा अकरा. किती किंमत सांगताय? किंमत साठ हजार.
किंमत साठ हजार.
ठीक आहे, साठ हजार किंमत सांगितली मित्रांनो. वेलेले, खाली खोंड आहे. दहा अकरा दहा अकरा म्हणजे दोन टायमाचं वीस बावीस लिटर दूध. बघू शकताय काय. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. पार्टी आहे काय? गाभण. दूध चालू आहे का? गाभ आहे. किती महिन्याची गाभ आहे?
एक महिना राहिला.
अं, एक महिना राहिला काय? बरोबर. कितीला दिली? पन्नास चाळीस हजाराला. चाळीस हजाराला दिली मित्रांनो. आठ महिन्याची गाभण गाय. एक महिना टाइम आहे अजून हिला. किती वेळ आहे?
पहिला राय.
पहिला रो. दाताला कसे आहे?
दोन लाख आहे.
दोन दात. किती दिवस टाइम आहे हिला?
दहा तारीख आहे.
दहा तारीख. बघू शकताय मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, दोन दात आहे. किती सांगता हिचं?
किती एकदा
एकदा कितीला होती मागणी?
मागणी नव्वद पर्यंत झाली आता.
नव्वद पर्यंत झाली. किती आलं तर द्यायचे फायनल?
हे लाखाच्या वरनं काय बी आलं तर द्यायची.
लाखावरनं आलं तर द्यायचे. गाव कुठलं?
कोळेगाव.
कोळेगाव. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी सत्याहत्तर छप्पन.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी सत्याहत्तर छप्पन.
सत्याहत्तर छप्पन.
ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? शेटफळ. कटफळ. किती वेळ येताचे ही? पहिलं रो. दाताला कसे? चार दाते. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
दहा तारीख आहे ती.
दहा तारीख. किती किंमत सांगता येईल?
पासष्ट हजार. बघू शकताय मित्रांनो, शेतकऱ्याजवळचा कालवड आहे. पासष्ट हजार किंमत सांगितली. पहिला रू चार दात. हो, किती वेळ किती वेळ त्याची ती तिन्ही पहिला राहते. बघू शकता मित्रांनो, हार घालून आले तिन्ही पहिला रू. दाताला कशी आहे ती?
दाताला एक आदत आहे आणि दोन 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 दात आहेत.
एक आदत आणि दोन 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 दात. तिन्ही जोडा आहे, बघू शकताय. दोन दोन दात दोन आहे ती. किती किती दिवस टाइम आहे यांना अजून?
बारा तेरा बारा तेरा.
बारा तेरा बारा तेरा दिवस. काय भावान द्यायची?
सव्वा लाखाच्या आसपास.
सव्वा लाखाच्या भावानं. बघू शकताय मित्रांनो, पहिल्या पाडे त्या सव्वा लाखाच्या पटीत द्यायच्या त्या. एक आदत आहे आणि दोन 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 दात आहे त्या. तिन्ही पहिल्या पाडे त्या. पाड्या बघू शकताय, सव्वा लाखाच्या पटीत द्यायच्या त्या. गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस, माळशिरस. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. आणि अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला बाजार.